ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे aarogya marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या दैनंदिन जीवनात आहार हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. आपण काय खातो हे जितके महत्त्वाचे आहे तितकेच आपण केव्हा खातो हेही अत्यंत निर्णायक ठरते. आयुर्वेदापासून ते आधुनिक वैद्यकशास्त्रापर्यंत सर्वत्र आहाराच्या वेळेला विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. दिवसाच्या पहिल्या अर्ध्या भागात म्हणजेच सकाळ आणि दुपारच्या वेळेस आपली पचनसंस्था सर्वाधिक सक्रिय असते. परंतु सूर्यास्तानंतर शरीराची ऊर्जा कमी होऊ लागते आणि पचनसंस्थेची कार्यक्षमता हळूहळू मंदावते. त्यामुळे उशिरा जेवण केल्यास पचन व्यवस्थित होत नाही, शरीरावर अतिरिक्त ताण येतो आणि अनेक आजारांना आमंत्रण मिळते. या पार्श्वभूमीवर संध्याकाळी लवकर जेवणाचे फायदे या विषयावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. संध्याकाळी लवकर जेवण केल्याने पचनसंस्था अतिशय सुरळीत कार्य करते. सूर्यास्तानंतर लगेचच घेतलेले जेवण शरीरात सहज पचते, पाचक रसांचा योग्य प्रमाणात उपयोग होतो आणि अन्नातील पोषणद्रव्ये पूर्णपणे शरीरामध्ये शोषली जातात. त्याउलट जर आपण रात्री उशिरा जेवलो तर शरीर पचन करण्यासाठी झगडते. परिणामी आम्लपित्त, गॅस, अजीर्ण, बद्धकोष्ठता यासारख्या समस्या वाढतात. कालांतराने या किरकोळ तक्रारी गंभीर विकारांचे रूप धारण करतात. त्यामुळे पचनसंस्था निरोगी ठेवण्यासाठी लवकर जेवणे हा सर्वोत्तम पर्याय ठरतो. झोपेची गुणवत्ता ही आपल्या आरोग्यासाठी मूलभूत आवश्यकता आहे. परंतु उशिरा जेवण केल्यास शरीर पचनक्रियेत गुंतलेले असते, त्यामुळे झोप गाढ लागत नाही. अर्धवट झोपेमुळे दुसऱ्या दिवशी डोके जड वाटते, थकवा येतो आणि एकाग्रता कमी होते. परंतु लवकर जेवण केल्यास पचन रात्री पूर्ण होते आणि झोपताना शरीर कोणत्याही ताणाखाली नसते. अशा वेळी मिळणारी झोप शांत, पुनरुत्पादक आणि गाढ असते. परिणामी दुसऱ्या दिवशी उठल्यावर शरीर हलके वाटते, मन प्रसन्न राहते आणि दिवसभर उत्साह वाढतो. मित्रांनो, तुम्हाला इथेपर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. वजन नियंत्रणासाठी आहाराची वेळ अत्यंत निर्णायक ठरते. रात्री उशिरा जेवण केल्यास कॅलरीज ऊर्जेत परिवर्तित होतात आणि शरीराच्या चरबीत रूपांतर होते. त्यामुळे लठ्ठपणा वाढतो आणि स्थूलतेशी संबंधित समस्या उद्भवतात.
परंतु जर आपण संध्याकाळी लवकर जेवलो तर त्या कॅलरीजचा उपयोग शरीर ऊर्जा निर्माण करण्यासाठी करतो. चरबी साठत नाही, त्यामुळे वजन नियंत्रणात राहते आणि स्थूलतेपासून संरक्षण मिळते. हेच कारण आहे की वजन कमी करण्यासाठी सल्ला देताना तज्ज्ञ नेहमी आहाराच्या वेळेवर भर देतात. मधुमेह आणि हृदयविकार यांसारखे आजार आधुनिक जीवनशैलीमुळे झपाट्याने वाढत आहेत. रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी आहाराची वेळ महत्त्वाची आहे. लवकर जेवण केल्यास इन्सुलिनचा उपयोग योग्य पद्धतीने होतो, रक्तातील ग्लुकोज स्थिर राहतो आणि मधुमेहाचा धोका कमी होतो. याचबरोबर हृदयावरचा ताण कमी होतो, कोलेस्टेरॉलचे प्रमाण संतुलित राहते आणि हृदयविकाराची शक्यता घटते. दीर्घकालीन दृष्टीने पाहता लवकर जेवण ही सवय अनेक गंभीर आजारांपासून संरक्षण करणारी ठरते. आपले शरीर एक नैसर्गिक घड्याळ म्हणजेच बायोलॉजिकल क्लॉकनुसार कार्य करते. सूर्य मावळल्यानंतर शरीर विश्रांतीकडे झुकते. अशा वेळी जेवण टाळून लवकर आहार घेतल्यास शरीर नैसर्गिक चक्राशी जुळवून जाते. या सुसंगतीमुळे शरीरात समतोल निर्माण होतो. सकाळी ताजेपणा वाटतो, दुपारी कार्यक्षमता आणि रात्री शांत झोप मिळते. यामुळे संपूर्ण जीवनशैली अधिक शिस्तबद्ध आणि आरोग्यपूर्ण होते. मानसिक आरोग्यावरही लवकर जेवणाचा चांगला परिणाम होतो. चांगली झोप मिळाल्याने मेंदू अधिक सक्रिय राहतो, लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढते आणि तणाव कमी होतो. नियमितपणे लवकर जेवण करणाऱ्या व्यक्तींची कार्यक्षमता इतरांच्या तुलनेत जास्त असल्याने अभ्यासातून दिसून आले आहे. मानसिक प्रसन्नता टिकून राहिल्यास नाती, काम आणि जीवनातील इतर सर्व पैलू अधिक सुंदर होतात. आयुर्वेदातील देखील या विषयाचा महत्त्व दिले गेले आहे. रात्रो भोजन रोगाय असे आयुर्वेदात स्पष्टपणे नमूद आहे. म्हणजेच रात्री उशिरा जेवण करणे हे रोगांना आमंत्रण देण्यासारखे आहे. त्याउलट संध्याकाळी लवकर आणि हलका आहार घेणे ही शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी उत्तम पद्धत आहे. आधुनिक वैद्यकशास्त्रातील संशोधन आणि प्राचीन आयुर्वेद यांच्यातील हे एक अनोखे साम्य आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर झालेल्या अनेक अनेक संशोधनांनी हे सिद्ध केले आहे की लवकर जेवण करणाऱ्या व्यक्तींमध्ये स्थूलता, मधुमेह आणि हृदयविकाराचे प्रमाण लक्षणीयरित्या कमी झाले आहे. इंटरमिटंट फास्टिंगसारख्या लोकप्रिय जीवनशैलीतही अर्ली डिनर हा घटक महत्त्वाचा मानला जातो.
यामुळे शरीराला विश्रांतीची कालावधी मिळतो आणि शरीर चांगल्या प्रकारे कार्य करते. आता प्रश्न असा निर्माण होतो की ही सवय कशी लावावी? सर्वप्रथम जेवणाची वेळ निश्चित करा. साधारण संध्याकाळी सहा ते सात या वेळेत रात्रीचे जेवण आटोपण्याचा प्रयत्न करा. आहार हलका, पौष्टिक आणि तुपकट ठेवा. जेवताना मोबाईल, टी व्ही यांचा वापर टाळा. शांतपणे आणि लक्षपूर्वक जेवणे अधिक फायदेशीर ठरते. जेवण झाल्यानंतर हलकी हलकी चाल घ्या. झोपण्यापूर्वी किमान दोन ते तीन तासांचा अवधी ठेवा. या छोट्याशा बदलामुळे दीर्घकालीन आरोग्य फायदे मिळतात. पचनसंस्था व्यवस्थित कार्य करते, वजन नियंत्रित राहते, झोप गाढ लागते, मानसिक ताजेतवानेपणा वाटतो आणि शरीराला आयुष्यभर चांगली साथ मिळते. थोडक्यात सांगायचे तर संध्याकाळी लवकर जेवण ही एक साधी परंतु अत्यंत प्रभावी सवय आहे. म्हणून मित्रांनो, आजच या सवयीचा अवलंब करूया. लवकर जेवा, हलके जेवा आणि निरोगी राहा. जीवनशैलीतील हा छोटासा बदल आपल्या आरोग्याचे रक्षण करेल, आयुष्याचा दर्जा उंचावेल आणि दीर्घकाळ आनंदी जीवन जगण्यात मदत करेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या aarogya marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत असतो.